तर बीड जिल्हा नियोजन समितीसाठी मंत्री पंकजा मुंडे बीडमध्ये दाखल झाल्या. हेलिकॉप्टरद्वारे त्यांचं आगमन झालं. Sharad Pawar गटाच्या महिला पदाधिकारी हेमा पिंगळे यांच्या संदर्भात मोठी बातमी सध्या समोर येते. अजित पवारांच्या दौऱ्याच्या पार्श्वभूमीवर त्या नजरकैदेत असल्याची माहिती समोर येते. हेमा पिंपळे यांनी अनेक आंदोलनं केल्यानं पोलीस सध्या अलर्ट मोडवर आल्याचं चित्र पाहायला मिळतंय. Sharad Pawar गटाच्या महिला पदाधिकारी हेमा पिंपळे या सध्या नजरकैदेत आहे. तर अजित पवारांच्या दौऱ्याच्या पार्श्वभूमीवर त्यांना नजरकैदेत ठेवण्यात आलंय. त्यावेळी पोलीस देखील महिला पोलीस कर्मचारी त्यांच्यासोबत उपस्थित असल्याचं पाहायला मिळतंय. हेमा पिंपळे यांनी अनेक आंदोलनं केल्यानं सध्या बीड पोलीस अलर्ट मोडवर असल्याचं पाहायला मिळतंय. Sharad Pawar गटाच्या महिला पदाधिकारी हेमा पिंपळे या सध्या नजरकैदेत आहे. उपमुख्यमंत्री तसेच बीडचे पालकमंत्री Ajit Pawar हे बीड जिल्हा दौऱ्यावर आहे आणि त्या पार्श्वभूमीवर बीड पोलीस सध्या ॲक्शन मोडवर, अलर्ट मोडवर असल्याचं चित्र पाहायला मिळतंय. Sharad Pawar गटाच्या हेमा पिंपळे देखील आता पोलिसांच्या नजरकैदेत आहे. अजित पवारांच्या बीड दौऱ्याच्या पार्श्वभूमीवर हेमा पिंपळे यांना नजरकैदेत ठेवण्यात आलंय. त्यांच्यासोबतच पोलीस महिला कर्मचारी उपस्थित असल्याचं सध्या पाहायला मिळतंय. त्यामुळे हेमा पिंपळे यांनी यापूर्वी अनेक आंदोलनं केली आणि त्या पार्श्वभूमीवर.